शेतकरी मित्रांनो, Baliraja agro industries या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपण बघताय नवीन असा मॉडेल आपल्याकडे ॲग्रीनीड कंपनीचा मॉडेल आहे, जो की आपण वीट भट्टी त्याचबरोबर शेती कामासाठी एकदम फास्ट आणि चांगल्या पद्धतीने यूज करू शकतो. मित्रांनो बघा, ह्या मॉडेलविषयी आता थोडीशी माहिती आपण घेतोय. मॉडेलला बघा, समोरून 4 LED light system पण आपण दिलेले आहे, जे की आपल्या बॅटरीद्वारे ऑपरेटर होतात. आणि प्रथमतः म्हणलं म्हणजे या मशीनची क्वालिटी आपण बघू शकताय की मशीन कशा प्रकारे डिझाईनमध्ये आहे. या मशीनला मित्रांनो 5-12चे टायर या मशीनला दिलेले आहेत. 5-12चे टायर या मशीनला दिलेले आहे. सेल्फमध्ये हा मॉडेल येतो, सेल्फमध्ये हा मॉडेल येतो मित्रांनो. आणि बघू शकता या मॉडेलची खासियत, हा मॉडेल म्हटलंय कम्प्लिटली 10 HP, 10 HPचा हा मॉडेल आपण देतोय. या मॉडेलचे खास वैशिष्ट्य म्हणलं म्हणजे मित्रांनो, कामा कंपनीचे इंजन आपण ह्या मॉडेलला देतोय. या मॉडेलवरती जेणे की करून शेतीसाठी तर सहजरित्या चालणारा मॉडेल आहे, पण त्याचबरोबर हा मॉडेल वीट भट्टीसाठी सुद्धा नंबर 1 चालतो. वीट भट्टीसाठी नंबर 1 चालणारा. बॅटरीबरोबरच दोरीद्वारे सुद्धा आपण हे मशीन स्टार्ट ऑपरेट करू शकतो मित्रांनो. मित्रांनो बघा, तर आपण समोर बघणार आहेत तर वीट भट्टी प्लस शेतीसाठी आपण काय देतोय. मित्रांनो बघा, आपण रोटर देतोय, 2 रोटर तसेच वीट भट्टी व्हीलसुद्धा आपण या मशीन बरोबर देतोय. रोटरची क्वालिटी बघा मित्रांनो, त्याचबरोबर वीट भट्टी व्हीलसुद्धा देतोय आपण, जेणे की आपल्या शेतकऱ्यांना वीट भट्टीसुद्धा लाभ घेता येतो. वीट भट्टी असल्यास वीट भट्टी व्हील आणि रोटर द्यायचं आहे. बघा मित्रांनो, एक वेळेस मॉडेलची क्वालिटी वगैरे बघून घ्या आणि कोणाला पाहिजे असल्यास बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजला संपर्क करा. त्याचबरोबर आपण समोर याचा लाईव्ह डेमोसुद्धा बघणार आहेत वीट भट्टीमधला. तर चला तर मग आपण डेमो बघूया.